Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात रोज नवनवे खुलासे, नवनवे अपडेट्स आणि नवनवे प्र- आरोप प्रत्यारोप होत असतात. नुकत्याच एका व्हिडिओने चांगलीच खळबळ माजवली. एका निलंबित आणि एका सक्तीच्या सुटीवर पाठवलेल्या पोलीस अधिकारी चक्क या प्रकरणाची सुनावणी करणार आहे. जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश यांच्यासोबत रंग खेळतानाच नव्हे तर उधळताना सुद्धा या व्हिडिओत दिसून येतोय असं निदर्शनास आले. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊ. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राला मान खाली घालायला भाग पाडले. या हत्याकांडात पकडलेले आरोपी निगरगट्ट तसेच कमालीचे क्रूर असल्याचं पाहायला मिळते. पण यामध्ये आरोपींना वाचवण्यासाठी खोलवर असणारी अदृश्य शक्ती असल्यानं आरोपींना चांगलंच रान मोकळं असल्याचं दिसून येते. कृष्णा आंधळे अजूनही फरार असून तो पोलिसांच्या हातात न लागणं हे मोठं उदाहरण नव्हे का? असो, कुंपणच शेप खात असेल तर त्यावर न बोललेलंच बरं. असंच काहीसं धुलवडीच्या सणाला झालेलं दिसते. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात निलंबित असलेले पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन हे धुळवड साजरी करताना दिसलेत. विशेष म्हणजे या दोघांसोबतच हत्याकांडाची सुनावणी करणारे जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सुधीर भाजीपालेही होते. हे अधिकारी आणि न्यायाधीश एका हत्याकांडाशी संबंधित आहेत. Anjali Damania यांनी केलेल्या ट्विटनुसार राजेश पाटील आणि प्रशांत महाजन आरोपींना मदत करत होते. तिरंगा रेस्टॉरंटमध्ये त्यांची उपस्थिती होती आणि आता ते न्यायाधीशांसोबत धुळवड साजरी करताना दिसत आहेत. न्यायाधीशांनी नैतिकतेचे पालन करणे गरजेचं आहे. संशयित आरोपींसोबत सण साजरा करणे योग्य नाही अशी पोस्ट एक्सवर करत Anjali Damania यांनी आरोपींची चांगलीच धुळवड केली आहे. आता प्रश्न हा उरतो की आरोपींना शिक्षा होईल का? आधीपासूनच दोघांना सहआरोपी करण्याची मागणी होत होती. या घटनेमुळे संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली. न्यायाधीश आणि आरोपींच्या जवळीकतेमुळे न्यायाची प्रक्रिया प्रभावित होणार का? याच पार्श्वभूमीवर या प्रकरणाची सुनावणी दुसऱ्या न्यायाधीशांकडे द्यावी अशी मागणी करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. आता न्यायालय या प्रकरणावर निर्णय काय घेते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. न्यायालयाने हा विषय गांभीर्याने घ्यावा की नाही यावर तुमचं मत काय? आम्हाला नक्की कळवा. तूर्तास येथेच थांबून आपली रजा घेते आणि पाहत रहा Iblis.